नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार बारा जानेवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज आपण आलोय जिवारडी गावामध्ये अतुल पाटील यांच्याकडे. तर मित्रांनो, यांच्याकडे एक गीर जातीचा बुल विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर देणार आहे. अतुल दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आपलं संपूर्ण नाव आणि या ठिकाणी ॲड्रेस सांगा बरं.
मी अतुल दगडू पाटील, राहणार जिवार्डी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
बरोबर.
मी या गावचा रहिवासी असून माझ्याकडे गीर जाती बुल विक्री आहे.
बरोबर.
कोणा मशीनसाठी लागत असेल तर संपर्क साधा.
बरोबर. दाताला कसं असेल हा?
दाताला चार दात आहे.
दाताला चार दाते. कुठली खरेदी आपल्याली?
आपली जुनागड.
जुनागडची खरेदी.
हो.
तर मित्रांनो, दाताला चार दात आहेत. तर काय शेतकऱ्यांसाठी काय ऑफर ठेवलेली आपण याची?
याची ऑफर दीड लाख रुपये आहे सांगा.
सांगायला दीड लाख रुपये, व्यवहारामध्ये बसल्यानंतर शंभर टक्का कमी जास्त होणार आहे.
हा, समोर कमी जास्त होऊन जाईल. हो.
तर मित्रांनो, गाव आहे जिवर्डी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. तर मित्रांनो, आपण अतुल पाटील यांच्याकडे आलेलो आहे. तर यांच्याकडे मित्रांनो गीर जातीचा बुल सेलसाठी उपलब्ध आहे. ज्या शेतकरी मित्रांना हा खरेदी करायचा असेल तर कॉन्टॅक्ट करा. अतिशय टॉप क्वालिटीचा गीर आहे मित्रांनो, पाहू शक-, पाहू शकता आपण या ठिकाणी. हाईट वगैरे पहा, एक नंबर आहे. दाताला फक्त हा चार दात आहेत. सांगायला किंमत दीड लाख रुपये, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहे. तुम्हाला दात वगैरे दाखवतो मी, दात पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर आहे. तर तिची जी आई आहे मित्रांनो, आता सध्याला अठ्ठावीस लिटर दूध देते. दोघा टाइमला चौदा चौदा लिटर दूध देते मित्रांनो.
एका दिवसाला एका दिवसाला अठ्ठावीस लिटर दूध देते.
बरोबर, दोघा टाइमला. बरोबर. तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, जुनागडची खरेदी. जर कोणाला बुल खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एक नंबर आहे, टॉप क्वालिटी मित्रांनो. हाईट वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करणार आहेत ते. तर या किती मिनिमम किती वर्षाचा असेल आता?
हा सव्वीस जानेवारीला तीन वर्षाचा होणार.
सव्वीस जानेवारीला तीन वर्षाचा होणार आहे आता. बरोबर. तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर क्वालिटी, हाईट वगैरे पहा मित्रांनो. दाताला फक्त हा चार दात आहेत. सांगायला दीड लाख रुपये, व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करणार आहेत. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचं नाव आणि नंबर घेतो. परत एकदा परत तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अतुल दगडू पाटील, राहणार जिवाडी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
Mobile number.
Mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर बारा त्रेपन्न ब्याऐंशी.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. परत दुसरा नंबर सांगा बरं आपण.
दुसरा नंबर पंच्याण्णव सत्तावीस सोळा पासष्ट सत्तावीस.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला त्यांनी मोबाईल नंबर सांगितला दोघींचे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकणार आहे. जर कोणाला बुल खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.